आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही, ही ओळ आपण कधी ना कधी ऐकलेली आहे कवितेच्या संदर्भामध्ये किंवा येता जाता आपण ही गोष्ट ऐकत असतो, कारण आपलं आईवरचं प्रेम. आणि हे तितकीच गोष्ट खरी आहे की प्रत्येक मुलासाठी त्याची आई सर्वस्व असते आणि त्या आईसाठी तो मुलगा सर्वस्व असतो. परंतु आजकालच्या काळामध्ये काहीतरी बिनसलंय, काहीतरी बिघडलंय आणि अशा काही गोष्टी ऐकू येतात की ज्याच्यावर विश्वास ठेवणं देखील मुश्किल होऊ जातं. कारण आजवर आईचं प्रेमाची उपमा या जगामध्ये दुसऱ्या कुठल्याही प्रेमाला देता येऊ शकत नाही. आज मी जी घटना तुम्हाला सांगणार आहे त्याच्यामध्ये शरीर संबंध आहे, त्याच्यामध्ये प्रियकर आहे, त्याच्यामध्ये संसार आहे आणि एक त्या आईचं मूल देखील आहे. हे सगळं असताना, सुखाचा संसार असताना त्या एका स्त्रीला बाहेरच्या व्यक्तीची चटक लागते, प्रेमाची चटक लागते, शरीर संबंधाची चटक लागते आणि याच्यामुळे त्या स्त्रीच्या मार्फत फार मोठं आणि भयानक असं कृत्य तिच्या हातून घडून जातं आणि याचीच ही संपूर्ण स्टोरी. नमस्कार, कारनामा मराठी क्राईम स्टोरीमध्ये मी वैभव आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. ही संपूर्ण घटना आहे ती जळगाव जिल्ह्यामधली आहे. जळगाव जिल्ह्यामधला मुक्काम विखरण, तालुका एरंडोल, याच्यामध्ये एक महिला राहते आणि या महिलेला एक पंधरा वर्षाचा मुलगा आहे आणि हा कळत्या वयामध्ये असलेला मुलगा, शाळेमध्ये शिकणारा मुलगा, त्याचबरोबर तिचा नवरा देखील आहे आणि ह्या त्रिकुटाचं संपूर्ण त्यांचं जे जीवन आहे हे अतिशय चांगल्या प्रकारे व्यतीत होतंय. कारण या पती पत्नीला एक मुलगा, स्वतःचा संसार आणि त्यांचं सुखी असलेलं जीवन हे सगळं असताना देखील एक गोष्ट अशी घडून येते की त्यांच्या आयुष्यामध्ये संपूर्णपणे उलथापालथ होऊन जाते आणि जे दुःख त्या बापाला भोगावं लागतंय त्याची कल्पना देखील कोणी करू शकत नाही. याच्यामध्ये तारीख होती सोळा जानेवारी दोन हजार बावीस. या दिवशी हा मुलगा आहे, म्हणजे या स्त्रीचा मुलगा, त्याला तिच्या आईकडून सांगितलं जातं की आपल्याला एक कबुतराचा पिंजरा घ्यायचा आहे आणि हा कबुतराचा पिंजरा घेण्यासाठी म्हणून आपल्याला एक ठिकाणी जायचं आहे. त्याच्यासाठी रावेर या ठिकाणी जाण्यासाठी म्हणून त्यांनी त्या मुलाला कबूल केलं आहे आणि त्याच्या आईसोबत हा मुलगा बसलेला आहे आणि त्याच्यानंतर त्याला घेऊन, त्याच्या प्रियकराला घेऊन हे दोघेही बुऱ्हाणपूरच्या दिशेने गेलेले आहेत. बुऱ्हाणपूरच्या दिशेने जाताना या मुलाच्या मनामध्ये या गोष्टीची कल्पना नव्हती. याचं कारण असं होतं की त्याची स्वतःची सख्खी आई त्याच्यासोबत होती. बाकी काही जरी असेल तरी पण कुठल्याही प्रसंगातून त्याची आई त्याला वाचवेल ही त्याला कदाचित खात्री असावी. या प्रवासामध्ये तो मुलगा, त्याची आई आणि तिचा तो प्रियकर हे तिघेजण त्रिकूट बुऱ्हाणपूरच्या दिशेने चाललेले असताना देखील हा मुलगा त्याच्या आईच्या विश्वासावर या प्रवासामध्ये जात होता, कारण त्याला कबुतराचा पिंजरा आणायचा होता आणि या पिंजरा आणण्यासाठी म्हणून हे त्या दिशेने गेलेले होते. आणि या भागामध्ये आशीर्वाद नावाचा जो भाग आहे, आता प्रत्येक भागाची नावं वेगवेगळी असतात, काही ठिकाणी बंगल्यांची नावं आशीर्वाद असतात, परंतु या ठिकाणी या भागाचं नाव आशीर्वाद असं आहे. या ठिकाणी गेल्यानंतर त्या जंगलामध्ये त्याला ते घेऊन गेलेले आहेत. इथपर्यंत येईपर्यंत देखील या मुलाला तीळमात्र कल्पना नव्हती की आपल्यासोबत काय होणार आहे, काही वाईट घडणार आहे. परंतु जे पुढे घडणार होतं त्याची त्या मुलाला कल्पना देखील नव्हती. या जंगलामध्ये गेल्यानंतर संपूर्णपणे निर्मनुष्य असलेलं जंगल, अवतीभोवती कोणच नाही आहे आणि अशा ठिकाणी गेल्यानंतर मग यांना खात्री पटलेली आहे की इथे आपण या मुलाची हत्या करू शकतो. त्यांनी त्या मुलाला गळफास दिला आहे. त्याचा गळफास इतक्या वेळेला आवळलेला आहे की त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे आणि त्या प्रियकराने त्या मुलाचा मृतदेह त्या झाडाला लटकावलेला आहे आणि दोघेही त्या भागातून पुन्हा एकदा त्यांच्या घरी आलेले आहेत. या प्रकरणामध्ये त्याच्या आईकडून या प्रियकराने त्या आईसमोर या मुलाला मारलेलं होतं. तर का मारलेलं होतं, तर याची जी कुणकुण होती, या दोघांच्या प्रेमाची कुणकुण या मुलाला लागलेली आहे आणि म्हणूनच या मुलाचा विरोध होता. हा मुलगा त्याच्या आईच्या प्रेमसंबंधांना विरोध करत होता. त्याला कुठेतरी वाटत होतं की आपल्या आईने आपल्या वडिलांसोबत एकनिष्ठ राहावं, कारण या कळत्या वयातल्या मुलांना या गोष्टीची कल्पना आलेली असते आणि आजूबाजूला जी चर्चा होते आणि अशी चर्चा की ज्याच्या आईविषयी लोक काही कुरबुर करत असतात, बोलत असतात, हे या मुलांकडून सहन होत नसतं. त्याच्यामुळे मग हा त्या आईच्या मागे लागलेला होता की तुझ्या सगळ्यातून बाहेर पड. परंतु या कैदाशीन आईला हे बाहेर पडायचं नव्हतं. तिला तिच्या मुलापेक्षा, तिच्या नवऱ्यापेक्षा तिचा प्रियकर जास्त प्रेमाचा वाटत होता, जवळचा वाटत होता. त्याच्यामुळे मग यांनी हा कट रचलेला आहे आणि या मुलाला त्या ठिकाणी या जंगलामध्ये नेऊन अशा प्रकारे मारलेलं होतं. आणि दुसऱ्या दिवशी मग त्याचे जे वडील होते त्यांनी याची तक्रार पोलिसांमध्ये दाखल केलेली आहे. कारण कालपासून त्यांचा मुलगा म्हणजे सोळा जानेवारी दोन हजार बावीसपासून त्यांचा मुलगा घरामध्ये नसल्यामुळे हरवल्याची तक्रार पोलिसांमध्ये दाखल केलेली आहे. त्यावेळेला मग पोलिसांनी इतर चौकशीच्या आधारे किंवा इतर माहितीच्या आधारे सखोल माहिती घेतलेली आहे आणि त्यांना एक गोष्ट धक्कादायक अशी कळलेली आहे की ही जी या मुलाची आई होती तिचा संबंध किंवा एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर ज्याला म्हणतो ते संबंध प्रमोद शिंपी वय वर्ष अडतीस राहणार विखरण तालुका एरंडोळ याच्यासोबत होते. आणि त्याच्यामुळे मग अधिक चौकशी केली असता या प्रमोद शिंपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्याकडे सखोल चौकशी केली, अर्थात त्याला पोलिसी खाक्या दाखवलेला आहे. त्याच्यानंतर हा प्रमोद पोपटासारखा त्यांनी बोलायला लागलेला आहे. पोलिसांसमोर त्यांनी त्यांचा गुन्हा कबूल केलेला आहे. हे संपूर्ण प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवलेलं आहे आणि कोर्टाने योग्य असा न्यायदान केलेला आहे. हा प्रमुख आरोपी प्रमोद शिंपी वयवर्ष अडतीस याला जन्मठेपेची शिक्षा दिलेली आहे. परंतु सबळ पुराव्यांच्या अभावी या मयत मुलाच्या आईची निर्दोष मुक्तता केलेली आहे. आता हे संपूर्ण प्रकरण ज्या प्रकारे वर्तमानपत्रातून आलेलं होतं त्याप्रमाणे मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये काही अधिक गोष्टींचा खुलासा होऊ शकतो येत्या काळामध्ये. जरी कोर्टाने याच्या संदर्भात न्यायदान केलेलं असलं तरीसुद्धा या आरोपींना वरच्या कोर्टामध्ये जाण्यासाठी, स्वतःला निर्दोष साबित करण्यासाठी त्यांना पूर्णपणे अधिकार दिलेला असतो आणि या अनुषंगाने अधिक तपास देखील सुरू असतो. तर संपूर्ण घटना जी माणुसकीला काळीमा फासणारी आहे याच्याबद्दलचं आपलं मत जरूर कळवा, कारण कुठेतरी जर का अशा गोष्टी घडत राहिल्या तर निष्पाप व्यक्तींच्या याच्यामध्ये बळी जातात.
कुणाच्या तरी शरीरिक सुखासाठी, कुणाच्या तरी व्यक्तिगत लालसेसाठी जर का अशा प्रकारे बळी जात असतील तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याच्याबद्दलचं देखील आपलं मत जरूर कळवा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन क्राईम स्टोरीमध्ये रात्री बरोबर नऊ वाजता. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.